नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथील आजचे म्हणजे दिनांक 17 जून 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज शिरूर येथे VIP क्वालिटीच्या कांद्याला 3000 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर मुक्कल साईज कांदे 2700 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज कांद्याला 2500 रुपयांपासून 2700 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टा कांदा 2100 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टी कांद्याला 1800 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. चिंगळी कांदे 1500 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि जोड बदला व चोपडा कांदा 1000 रुपयांपासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.